भारतासाठी मोस्ट वॉन्टेड असलेल्या अंडरवर्ल्ड don dawood ibrahim कासकरच्या जप्त मालमत्तांच्या लिलावाची प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू झाली. दाऊद जो एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटाचा मास्टरमाइंड आहे, त्याची पाळेमुळे खणून काढण्यासाठी सरकारकडून वेळोवेळी ही कारवाई केली जाते. आता चार नोव्हेंबर रोजी दाऊदच्या रत्नागिरी जिल्ह्यातील एकशे एकाहत्तर चौरस मीटर शेतजमीन आणि अन्य चार जप्त मालमत्तांची विक्री होणार आहे. समेपामार्फत सीलबंद निविदांद्वारे ही लिलाव प्रक्रिया पार पडेल. पण या लिलावाचं दुसरं अधिक थरारक सत्य काय आहे, चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. डिसेंबर दोन हजार मध्ये दाऊदच्या अकरा मालमत्तांचा पहिला लिलाव झाला. तेव्हा भीतीमुळे कोणीही सहभागी झालं नाही. मात्र मार्च दोन हजार एक मध्ये वकील अजय श्रीवास्तव यांनी धाडस दाखवत नागपाड्यातील दोन व्यावसायिक गाळे खरेदी केले. यानंतर नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये रत्नागिरीतील खेड तालुक्यातील सहा मालमत्ता विकल्या गेल्या. यात दिल्लीचे वकील भूपेंद्र भारद्वाज आणि अजय श्रीवास्तव यांनी मालमत्ता विकत घेतल्या. डिसेंबर दोन हजार वीस मध्ये लोटे येथील मालमत्ता स्थानिक ग्रामस्थ रवींद्र काते यांनी एक कोटी दहा लाख रुपयांना विकत घेतली. पण इथेच खरा प्रश्न उभा राहतोय. लिलाव जिंकणाऱ्या बऱ्याच लोकांना अजूनही मालमत्तांचा ताबा मिळालेला नाही किंवा कायदेशीर अडचणींचा सामना करावा लागतोय. उदाहरणार्थ अजय श्रीवास्तव यांनी दोन हजार एक मध्ये खरेदी केलेला मालमत्तांचा ताबा गेली चोवीस वर्ष त्यांना मिळालेला नाही, कारण त्या मालमत्ता दाऊदची बहीण हसीना पारकरच्या नावावर होत्या आणि कोर्टात खटला चालू आहे. दहा वर्षानंतर दोन हजार अकरा मध्ये कोर्टाने श्रीवास्तव यांच्या बाजूने निर्णय दिला, पण हसीना पारकर यांनी उच्च न्यायालयात आव्हान याचिका दाखल केली. त्यांच्या निधनानंतर आता त्या मालमत्ता हसीना पारकरच्या मुलाच्या ताब्यात आहेत. इतकंच नाही तर श्रीवास्तव यांना दाऊदच्या साथीदारांकडून धमक्याही देण्यात आल्या आहेत, ज्यामुळे त्यांना दिल्ली पोलिसांनी सुरक्षा पुरवली. अन्य खरेदीदारांची अशी स्थिती आहे. जैन बांधवांना ताडदेव परिसरातील दुकानाचा ताबा अकरा वर्षानंतरही मिळालेला नाही. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये रत्नागिरीतील खेड तालुक्यातील मुमके गावात असलेल्या दाऊदच्या आईच्या नावावरील मालमत्तांचा लिलाव झाला. वकील अजय श्रीवास्तव यांनी एका भूखंडासाठी दोन पूर्णांक एक कोटी रुपयांची बोली लावली, जी किमान किमतीच्या तेराशे पट जास्त होती. पण त्यांनी केवळ एकाच भूखंडाची रक्कम भरली आणि दुसऱ्यासाठी असलेली कोट्यवधींची बोली त्यांनी काही कारणानं मागे घेतली. आता चार नोव्हेंबर रोजी मागील वेळेस विक्री न झालेल्या मुमके गावातील तीन मालमत्ता आणि दोन हजार दोनशे चाळीस चौरस मीटरची शेत जमीन विक्रीसाठी ठेवले, ज्याची राखीव किंमत दोन लाख तीस हजार रुपये आहे. आता प्रश्न असा आहे की लिलाव प्रक्रियेला आत्ता पंचवीस वर्षे पूर्ण होत आहेत, तरी खरेदीदारांना ताबा मिळत नाही. लिलावात सहभागी होण्याचं धाडस करणाऱ्या सामान्य नागरिकाला सरकारकडून पूर्ण संरक्षण आणि मालमत्तेचा ताबा लवकरात लवकर मिळायला हवा की नाही? हा डॉनचा वारसा संपवायचा असेल तर ताबा न मिळण्याची ही साखळी तोडणं गरजेचं आहे. त्यामुळे चार नोव्हेंबरच्या या लिलावात कोण सहभागी होणार? एवढा मोठा धोका पत्करून बोली लावायचं धाडस कोण दाखवणार? मालमत्ता विकत घेऊनही जर ताबा मिळाला नाही तर या लिलावांचा काय अर्थ आहे? या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय? लिलाव जिंकूनही ताबा न मिळणं योग्य आहे का? अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.